नमस्कार मित्रांनो, Gaurav Jangle, Manoj Fertilizer. तर मित्रांनो, आता बऱ्याचशा शेतकऱ्यांचं बारा एकसष्ट हे विद्राव्य खत वापरून झालेलं आहे. आता हळदीच्या जास्त फुटव्यासाठी आणि जे फुटवे निघाले आहेत त्यांचे पोषण होण्यासाठी बरेचसे शेतकरी कॉल करून विचारतात की भाऊ आता कोणते खत सोडावे. तर मित्रांनो, हळदीला आता साधारणतः एकशे वीस ते एकशे तीस दिवस झालेले आहेत आणि आता बरेच शेतकऱ्यांचा हळदीचे जे फुटव्याची संख्या आहे ते साधारणतः दोन ते चार या फुटव्यांच्या या संख्येमध्ये त्यांचे फुटवे आहेत. आता या फुटव्याची संख्या वाढण्यासाठी आणि जे फुटवे निघाले आहेत त्याच्या पोषणासाठी मी तुम्हाला विद्राव्य खत काही सजेस्ट करतो. त्यापैकी कोणते पण विद्राव्य खत आपण आपल्या हळदीला एकरी पाच ते दहा किलो या क्वांटिटीमध्ये वापरावेत. तर मित्रांनो, बारा एकसष्ट या विद्राव्य खतानंतर आता आपल्या हळदीला तेरा चाळीस तेरा हे खत सोडावे, ज्यामध्ये तेरा टक्के नायट्रोजन, चाळीस टक्के स्फुरद आणि तेरा टक्के पालाश आहे. तेरा चाळीस तेरा हे एकरी दहा किलो आपल्या हळदीला वापरावे. तेरा चाळीस तेरा घेताना चांगल्या कंपनीचे घ्यावे, ज्यामध्ये आपण Mahafeed, I G L, I C L किंवा वनिता या कंपनीचे आपण घेऊ शकतो. किंवा तुम्हाला जर का पर्याय पाहिजे असेल तर त्यामध्ये विरत कंपनीचे बारा बेचाळीस बारा हे खत येते. हे खत एकरी पाच किलोच वापरावे. पाच किलो का बरं वापरावे, तर हे खत सोडियम क्लोरीन फ्री खत आहे. या खतासारखेच महा वेल ॲग्रो कंपनीचे तेरा चाळीस तेरा हे सुद्धा खत येते. हे पण एकरी पाच किलोच वापरावे, ज्यामध्ये ट्रेस एलिमेंट म्हणून बोरॉन आपल्याला मिळत असतो. मित्रांनो, तेरा चाळीस तेरा किंवा बारा बेचाळीस बारा हे खत वापरल्यामुळे आपल्या हळदीमध्ये काय फायदे होतात हे आपण जाणून घेऊयात. तर मित्रांनो, तेरा चाळीस तेरा यामध्ये जे तेरा टक्के नायट्रोजन आहे त्यामुळे आपल्या हळदीचे पानं हिरवे होतात आणि हळदीची वाढ व्यवस्थित होते. चाळीस टक्के जो स्फुरद आहे त्यामुळे आपल्या मुळांची वाढ होते. मुळांची वाढ झाल्यामुळे आपल्या फुटव्याची संख्या वाढून त्याला आकार येत असतो. नंतर तेरा टक्के जो पोटॅश आहे, तेरा टक्के पोटॅशियममुळे पिकाची रोग रोगप्रतिकारक शक्ती वाढते आणि पान टिकाऊ राहतात. कोणकोणते विद्राव्य खत आपल्या हळदीला दिला हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा.